माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूर जिल्हा परिषदेचे नवे सीईओ कुलदीप जंगम यांनी घेतला पदभार. सोलापूर जिल्हा परिषदेचे नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांची बुलढाण्यावरून 2 महिन्यातच बदली झाली. जंगम यांनी बुलढाणा सोडला असून आज शुक्रवारी ते सोलापूर जिल्हा परिषदेचे सीईओ म्हणून पदभार घेतले आहेत. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा वाळे यांची पुणे महानगरपालिका smartcity डेव्हलपमेंट कंपनीच्या सीईओपदी नियुक्ती झाली, तर त्यांच्या जागी बुलढाणा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कुलदीप जंगम हे नांदेड जिल्हा परिषदेमध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून होते आणि त्यांनी सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील महसूल विभागातही काम केले. जंगम हे 2018च्या नागरी सेवा परीक्षेत IPS झाले होते. सोलापूर झेडपीचे नवनियुक्त सीईओ जंगम यांची 4 जून 2024 रोजी बुलढाणा जिल्हा परिषदेचे सीईओ म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यांनी 7 जून 2024ला बुलढाणा जिल्हा परिषद सीईओचा पदभार स्वीकारला होता. 3 महिन्यातच त्यांची बदली सोलापुरामध्ये करण्यात आली. आज त्यांनी पदभार स्वीकारला असून मनीषा आवाळे यांनी त्यांचे स्वागत केले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.